नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातमी आहे चांदवली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांची. दमदार आमदार दिलीप मामा लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 157मध्ये पावसाळ्यापूर्वी नालेसफाईच्या कामांना वेग आला आहे. नुकतेच प्रभाग क्रमांक 57 9 नंबर बुद्धविहाराच्या आजूबाजूला ढवळे निवास व जामा मशीद परिसरातील नालेसफाईचे काम करण्यात आले आहे. यावेळी रहिवाशांनी समाधान व्यक्त करण्यात आले आहे. दिलीप मामा लांडे यांचे कार्यकर्ते उपविभाग प्रमुख सागरदादा तुळसकर, शाखा प्रमुख अजय कांबळे, समाजसेवक डॉक्टर रवींद्र मस्के, डॉक्टर सरिता मस्के, शिवसैनिक मिलिंद जाधव, उपविभाग प्रमुख कौस्तुभ बेटकर, उपविभाग समन्वयक महेश जांभळे, युवासेना शाखा प्रमुख सागर गोंडसे आदी पदाधिकारी नालेसफाईच्या कामामध्ये कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यस्त आहेत. पावसाळ्यापूर्वी कोणतेही पाणी कोणत्याही विभागामध्ये तुंबू नये याची काळजी, याची दक्षता कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांनी घेतली असून बृहन्मुंबई महापालिकेचे अधिकारी असतील, कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांचे कार्यकर्ते असतील, या सर्वांना त्यांनी पावसाळ्यापूर्वी कामाला लावले असून नाले सफाईच्या कामाला चांदवली परिसरामध्ये वेग आला आहे. यामुळे चांदवली परिसरामध्ये कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांच्या कार्यपद्धतीबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलकडे अशाच स्वरूपाच्या बातम्या आपणही पाठवू शकता. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांचा अशा पद्धतीचे अनेक उपक्रम मतदारसंघात चालू असून आपल्याला या उपक्रमाबद्दल काय वाटतं त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.